नमस्कार, शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण जाणणार आहे राज्याच्या कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता आहे व कोणकोणत्या भागात पाऊस हा उघडीक देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच हवामानाचा अंदाजासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, 30 तारखेपासून आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्राच्या अनेक भागात पावसाने दगा दिला आहे आणि तसंच वातावरणात चेंजेस देखील होत आहे आणि बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात देखील दोन्ही ठिकाणी पावसाचे वातावरण सध्या तरी आहे. आणि जो कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार झाला होता त्याचा पूर्णतः प्रभाव आता हा उत्तर भारताकडे निघून गेला आहे. त्याचा थोडाही प्रभाव मात्र महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या भागात राहिलेला नाही आहे, कारण की हवेचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्याला पण वेग जास्त भेटला. सध्या सकाळपासून आपल्याला माहीतच असेल की अनेक भागामध्ये जोरदार हवेचा प्रभाव वाढलेला आहे. कारण का, त्याला कारण एक असं असतं की ज्यावेळेस कमी दाब हा महाराष्ट्राच्या अपोजिट भागला, म्हणजे आपण ज्या भागात राहतो त्या अपोजिट भागाला कमी दाब असतो, त्यावेळेस हवेचं प्रमाण हे अधिक असतं. तर आपण बघूया 30 तारखेला महाराष्ट्रात कसं वातावरण आहे. 30 तारखेला महाराष्ट्रात घाटमाथा इतरत्र कुठेही पावसाचे आपल्याला प्रमाण दिसत नाही. 1 तारखेला देखील आपल्याला कोकण किनारपट्टी, विदर्भाचा काही भाग, ह्या भागात स्थानिक वातावरण होऊन पाऊस निर्माण होईल. याच्या व्यतिरिक्त कुठेही पाऊस नाही. 1 तारखेला बघूया काही वातावरणात चेंज होते का. 1 तारखेला देखील तसंच वातावरण राहील मित्रांनो. अनेक ठिकाणी फक्त स्थानिक वातावरण होऊन पाऊस होणार आहे, मोठा कोणत्याही प्रकारचा पाऊस नाही आहे. 2 तारखेला देखील कोकण किनारपट्टी आणि घाटमाथा या भागातच पावसाची शक्यता राहील. इतरत्र पाऊस हा उघडच देणार आहे, कारण की बरेच भागांमध्ये पावसाने सध्या म्हणावा असं पाऊस पडलेला नाही आहे. काही भाग हा अजूनही दुष्काळी पट्टा आहे, म्हणजे पहिला पाऊस झाला आहे, पण आता सध्या मालाला पावसाची गरज असल्यामुळे पाऊस हा आता दडी मारतोय. पण मित्रांनो, घाबरण्यासारखं काही नाही आहे, कारण की 5 तारखेच्या नंतर दक्षिण भारतात पावसाचे खूप मोठे क्षेत्र तयार होणार आहे आणि त्याचा प्रभाव हा आपल्याला पुढे जाणवेलच, कारण की 4 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात हा कोरडे हवामान राहण्याची शक्यता आहे, उघड राहण्याची शक्यता आहे. फक्त नाशिकचा काही भाग आणि कोकण किनारपट्टीच्या भागात पावसाचे वातावरण तयार होऊ शकते आणि घाट परिसरात पाऊस हा पडू शकतो स्थानिक वातावरण होऊन. 6 तारखेला देखील काही बदलाव होत्या. 6 तारखेला मात्र महाराष्ट्राच्या अनेक भागात तुरळक स्थानिक वातावरण होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. 7 तारखेला घाटमाथ्यावरतीच पाऊस दाखवलेला आहे आणि 8 तारखेला मात्र 7 आणि 8 तारखेला मात्र खरी पावसाची सुरुवात ही दक्षिण भारतातून आपल्याला होत आहे, कारण की ज्यावेळेस नारळी पौर्णिमा जवळ येते त्यावेळेस मुंबईकडून आपल्याला जो पाऊस येतो तो कमी होतो. हे पहा मित्रांनो, मॅपमध्ये आपण पाहू शकता की बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र दोन्ही महासागरांमध्ये खूप मोठे पावसाचे वातावरण तयार होते आणि ह्या पावसाच्या वातावरणाचा प्रभाव मुख्यतः महाराष्ट्रावरती देखील होणार आहे. ज्यावेळेस दक्षिण भारतात पावसाचं वातावरण तयार होतं त्यावेळेस नक्कीच हा पाऊस महाराष्ट्राच्या अनेक भागात बरसतो, कारण की एक कमी दाब केरळच्या तिथे तयार होते आणि तो पुढे पुढे येऊन कोकण किनारपट्टी, सोलापूर, कोल्हापूर, जो महाराष्ट्राचा जो पश्चिम भाग आहे या पश्चिम भागामध्ये या कमी दाबाचा मुख्यतः प्रभाव आपल्याला जाणवणार आहे. आणि 11 तारखेला वातावरणात चेंजेस होऊन अनेक ठिकाणी ढगाळ स्थिती निर्माण होऊन स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होण्याची देखील खूप दाट शक्यता 11 तारखेच्या नंतर आपल्याला दाखवली आहे. तर स्कायमेट मध्ये बघूया आपण. स्कायमेटमध्ये 7 तारखेचं वातावरण असं दाखवते की 7 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील. कोकण किनारपट्टीच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. विदर्भाचा उत्तरेकडील व पूर्वेकडील भाग या भागात पावसाची शक्यता आहे. आणि त्याच्यानंतर 8 तारखेला त्या वातावरणात थोडंसं चेंजेस होणार आहे. 8 तारखेला पाहू शकता आपण महाराष्ट्राचा जो पश्चिमेकडील भाग व मराठवाड्याचा काही भाग या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता इथे दाखवली आहे. आणि स्कायमेटमध्ये पाहू शकता आपण दक्षिण भारतात, संपूर्ण दक्षिण भारत, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही सागरांमध्ये पावसाचे वातावरण मोठ्या प्रमाणात तयार झाले आहे. आणि हा पाऊस 100% मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, सध्या पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागाला पावसाची गरज आहे. हा पाऊस हा 100% या भागांना पडणार आहे असं स्कायमेटने आपल्याला दाखवलेलं आहे. आणि स्कायमेटचा हा अंदाज किती म्हणलं गेलं तरी 60 ते 70% हा स्कायमेटचा अंदाज खरा होतोच मित्रांनो. त्यामुळे काही घाबरण्याचं काही कारण नाही आहे. 8 तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होईल. 8 तारखेपासून वातावरणात पुन्हा चेंजेस होतील. आता 2 ते 3 तारखेपासून महाराष्ट्रात थोडेसे कोरडे हवामान तयार होईल. आणि हे पाहू शकता 9 तारखेला त्या वातावरणात अधिक वाढ होऊन मराठवाड्याचा देखील काही भाग, विदर्भाचा देखील काही भाग, या भागात कोकण किनारपट्टी खूप मोठे पावसाचे वातावरण दाखवले आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची सुरुवात ही 9 तारखेला होणार आहे. 10 तारखेला कोकण किनारपट्टी, मराठवाड्याचा काही देखील भाग आणि याच्यात वातावरणाचे चेंजेस पण खूप काही होऊ शकतात, त्याच्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही. म्हणजे 8 ते 9 तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा खूप जोरदार पाऊस चालू होणार आहे. ऑगस्ट महिन्यात जो तहानलेला महाराष्ट्र होता, उरलेला सुरलेला महाराष्ट्र होता, त्या महाराष्ट्रात देखील ऑगस्ट महिन्यात खूप मोठे पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करायची काही गरज नाही आहे. आणि हळूहळू वातावरणात चेंजेस होणारच आहे. जसे जसे चेंजेस वातावरणात होईल तसं तसं आपल्याला सांगितलंच जाईल. आणि सध्या तरी महाराष्ट्राच्या आपण पाहू शकता 11 तारखेला मात्र खूप मोठं पावसाचं वातावरण हे तयार होते बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात देखील. ज्यावेळेस अरबी समुद्रात पावसाचे वातावरण तयार होते त्यावेळेस मुख्यतः महाराष्ट्राच्या अनेक भागात खूप जोरदार पाऊस होण्याची खूप दाट शक्यता असते. आणि त्याच्यानंतर 12 तारखेला बघूया. 12 तारखेला कोकण किनारपट्टीला पाऊस राहील. 13 तारखेचं वातावरण बघता गेलं तर 12 तारखेला कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचे प्रमाण कमी राहील.